तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत. सकाळी सकाळी 5:30 वाजलेली आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत माझ्या माहेरी. कारण का तर आता आहेत मुलांना सुट्ट्या. तर बॅग पॅकिंग वगैरे पूर्ण झालं आणि सकाळी लवकर उठून मी मुलांसाठी डब्बा पण बनवून घेतलेला होता, भाजी आणि भात वगैरे, कारण मुलं आहेत सोबत त्याच्यासाठी. आणि मुरमुऱ्याचा चिवडा पण केलेला होता, तुम्हाला तर दाखवलंच होतं अगोदरच्या ब्लॉगमध्ये, माहीत आहे तुम्हाला. चला तर स्टेशनला येऊन पोहोचलो आणि गाडी होती लेट. तर आमची 6ची गाडी होती, तर ते 6ची गाडी आली नाही, ती झाली लेट, एक तास लेट झाली. तर ती आली 7:30ला. तर आम्ही इथेच वाट बघत होतो गाडीची, कारण का तर एक तास लेट होती, कशामुळे माहिती नाही, पण आम्ही स्टेशनला लवकर येऊन पोहोचलो.
चला तर आता बसलो आहोत आम्ही गाडीमध्ये आणि गाडी पण भरपूर उशीर झाला, 1.5 तास लेट होती ट्रेन. तर जायला पण उशीरच होईल. बघूया किती वाजतात काय नाही ते. जास्त क्रॉसिंग असेल तर उशीरच होणार आणि जसं क्रॉसिंग जास्त नसेल तर लवकर पोहोचू. चला तर आता एन्जॉय करत जात आहोत मस्त. आणि हे बघा, ऊन पण जास्त नाही, थोडं थोडं आभाळच आहे, त्याच्यामुळं ऊन जास्त जाणवत नाहीये. तर आता पोहोचलो निजामाबादला. तर इथून आणखी 3 तास आहेत नांदेडला पोहोचण्यासाठी.
तर बघा आता बासरची नदी लागलेली आहे, तर पाणी पण नाही आहे याच्यामध्ये, भरपूर कमी झालेलं आहे उन्हाळ्यामुळे. आणि जर पावसाळ्यात असताना तर भरपूर अशी फुल भरलेली असते गंगा. बघा हे मधून रस्ता पण झालेला आहे, पलीकडं फुल आहे आणि पाणी बघा किती कमी झालेलं आहे बासरच्या नदीचं. नाही तर पावसाळ्यामध्ये भरपूर फुल असते एकदम नदी. आणि मस्त ब्रिजवरून आता हे आम्ही जात आहोत ट्रेन.
चला इथे आहे क्रॉसिंग, तर अर्धा तास थांबणार आहे ट्रेन इथे.
10 रुपया आईस्क्रीम.
सगळीकडे 56 56.
चला तर पोहोचलो आहोत. कोणाला करायचं सगळं. चला तर आता पोहोचलो स्टेशनला. आता ऑटो धरून घरी जायचे. आणि इथे आहे बाबासाहेबाचं.
दादा, तिकडे दोरी.
दादाची काळजी बाई अगोदर है ना मम्मी?
लय नागूच होतो दादा.
हो मग.
अरे फ्रुट्स आता घेता घे.
हो, थांबवायला.
तू चांगलं चांगलं.
पोहोचलो आता घरी. अरे बापरे, आम्ही पळायला येईना आम्हाला.
खायला बहीण खायला.
काय खातो भाऊ?
मुंबई चालेल.
अप्पा.
लेकरं घ्या मुरमुरे.
I my, लय दीड दीड घंटा लेट. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर जेवण वगैरे झालेलं आहे. तर आज आहे भावाच्या मुलीचा बड्डे, तर त्याचीच आज मी चिकन बिर्याणीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे काम चालू आहे. पुदिना, कोथिंबीर, मिरच्या पूर्ण आता निवडून घ्यायचं आहे. हा.
मेकअप गेटअप
तर पुदिना कोथिंबीर झाले, आता कापायचे आहेत कांदे. तर कांदे फ्राय करण्यासाठी हे कांदे मी घेतलेले आहेत 1 किलो. तर आता याला बारीक चिरून घ्यायचे. तर इथे चिकन घेतलेलं आहे 5 किलो बिर्याणीसाठी आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा किलो घेतलेली आहे.
हे ना मिक्सर आहे ना तिथं विरावं.
आणि इथे चवीपुरतं मी घातलेलं आहे मीठ. तर अशी एक मूठ भर मीठ घातलेलं आहे.
हॅलो,
तर इथे हळद घेतलेली आहे, एक 3 चमचे हळद आहे.
किती वेळ ते यायले तुम्ही? आणा म्हणजे की तुम्हाला लवकर येऊ नको इकडे जा.
मिरच्या पण आहेत ना.
मिरच्या थोड्याच टाकायच्या, जास्त नाही.
का आता ते चालू आहे व्हिडिओ.
चालूच आहे म्हणून तर घ्यायले ना.
ते इथे ठेवलं, आता चालूच होता.
चला,
बाई चष्मा लय आवडायला तुम्हाला आणलं तरी नाही एखादा.
तिथं आहे की ग माय.
हो नाही, मी भांडे घेऊ लागले उगुबाईला काल लक्ष्मणी.
तर इथे 1 लिटर मी दही घातलेलं आहे.
नाही झाल्या बिल्यानं तरी काय असं होय की नाही, छान वाटतंय लेकराच्या.
हो, दही घातल्याच्या नंतर इथे मी चिकन मसाला घेतलेला आहे. तर 5 किलो चिकन आहे, त्याच्यासाठी मी 5 पॅकेट घेतलेले आहेत चिकन मसाल्याचे. आणि हे ते पूर्ण मी घालून घेत आहे दहीवर, कारण आपल्याला हे मिक्स करायचं आहे त्याच्यासाठी. तर 1 किलोला 1 पॅकेट बरोबर होतं, त्याच्यासाठी 5 घातले. तर चिकनचे इथे मी 5 पॅकेट घेतलेले आहेत चिकन मसाल्याचे. चला आता हे मिक्स करून घेऊया. मामाला चिडवायले दाजी कोंबडं भाजी बनवून चाचूला.
आणि ते बदके.
पाणी दे ग, पाणी दे कीर्ती,
पिऊ काकाला पाणी दे, फ्रीज मधली बॉटल दे,
दे लवकर. इथं आहे का फ्रीज मध्ये?
फ्रीज मध्ये आहे.
द्यायली द्यायली द्यायली, दे पटकन,
काका हे कूलर बघून आलते काय की 12,500, 14,000.
हे दुसरा याच्या फोन मध्ये आहे त्याचा फोटो, 9,000चा आहे.
नाही, हे असेच बनले.
हो
आता ना असं करूया, हे पैसे फिटले
कट कर बेटा.
हो.
म्हणजे पुढच्या वर्षी.
कोथिंबीर आणि पुदिना पण मी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे तेल. आता याच्यामध्ये घालूया तेल.
किलो घातलेला आहे इथे मी तेल. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ह्याच्यामुळे काय होते?
तर याच्यामुळे चिकन छान नरम पण होते आणि शायनी शायनी एकदम तेलकट छान दिसते.
तेजपत्ता ते.
तर आता इथे गरम मसाला मी छान मिक्सरला बारीक करून घातलेला आहे. तर इथे कांदा फ्राय केलेला आहे. तर कांदा मामीनं कापून दिला होता छान लांब लांब आणि माझ्या भाऊजाईनं म्हणजे लहान्या भाऊजाईनेच तो फ्राय पण करून दिला, कारण मी चिकन मिक्स करत होते म्हणून त्या दोघींनी. मग कांदा फ्राय झाल्याच्या नंतर मस्तपैकी हाताने क्रश केलं. छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा कांदा, टेस्ट खूप छान लागते त्याची बिर्याणीमध्ये. आणि थोडासा हाताने क्रश करून टाकायचा, कारण मुले पण आहेत, लांब लांब जर असेल तर खात नाहीत. त्याच्यासाठी छान बारीक क्रश करून टाकला ना तर टेस्ट पण खूप छान येते त्याची आणि चिकनला पण ग्रेव्हीसारखं छानपैकी होते. त्याच्यासाठी मी हे क्रश करून छान चिकन आणखी परत मिक्स करून घेत आहे, कारण का तर आपलं कांदा फ्राय केलेला आहे ना तो सगळ्या चिकनला लागला पाहिजे त्याच्यासाठी. तर इथे मी सगळं मिक्स करून घेत आहे छानपैकी. आणि चिकन बिर्याणीसाठी चिकन 2 ते 3 तास अगोदरच मॅरिनेशन करून ठेवावं. बिर्याणी पण खूप टेस्टी होते, एकदम भारी. चला तर आता हे मी मिक्स करून घेत आहे व्यवस्थित पूर्ण. आता ही तयारी बिर्याणीची झालेली आहे. चिकन झालं म्हणजे आपली अर्धी तयारी पूर्ण होते चिकन बिर्याणीची. मग त्याच्यानंतर राईस. मॅरिनेट तर झाले. आता इथे पातेलं घेतलं आहे, त्याच्यात घातलेलं आहे पाणी, खडे मसाला आणि थोडंसं तेल. तर आपल्याला बिर्याणीसाठी तांदूळ याच्यामध्ये थोडेसे एक 80% शिजवून घ्यायचे आहेत, 80 ते 90%. तर पाणीला उकळी आल्याच्या नंतरच तांदूळ घालायचे. तर इथे घेतलेले आहेत 5 किलो तांदूळ, स्वच्छ धुवून एक 10 मिनटं भिजत घालायचे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. दिया करो दिया करो डिंग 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 डिंग. ऐतवार आजा तेनू आए ते ए त्याला खाली लावते मी असं. आणि हे दोन आहेत ना, ते मध्ये.
तिथं हात जाते जा. तिथं जा की मधामध्ये तिथं बरी चिटकलेलं आहे, ते लावून टाका ना.
ये ये ये. बर्थडे गलत बरी.
बाबा तुला लग्न कर.
सेजल.
happy birthday Sejal.
तिकडे बघा, असं करा.
इकडे बघ.
इकडे बघा, इकडे.
तू मध्ये मध्ये आली रानो.
येऊ नको.
मध्ये मध्ये आले, दुरून फोटो काढतात जवळ.
इकडे बघ सेजल.
आणि असं दुरून काढतात.
या, ये भाऊ. यांना ये.
व्हिडिओ चालू आहे.
हो, मी पाडले ते नाव पाडले, ते नावाचं नाव आहे.
चिटका ना आता, त्याला चिटकवावं लागते.
हो. इकडे बघ.
इकडे बघा.
बघ सेजल.
इकडे.
ठीक आहे.
बैठो बैठो.
ए रानो.
हा, इकडे बघा, इकडे बघा तोपर्यंत.
ए, थांब थांब थांब. हा, काढा.
हा, इकडे सेजल.
अंधार आहे नुसता.
ए, बसा आहे, बसा. ए, बैठ.
मय आपण काढू. इकडे बघा सेजल. अम्मो, हे बघ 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 बघ, काय आहे, काय आहे, काय आहे? मुआ.